निवडणुका सुरू आहेत, तिसऱ्या टप्प्यातलं मतदान देशामध्ये सुरू आहे. मात्र या दरम्यान ज्या घडामोडींकडे म्हणजे कॉर्पोरेट क्षेत्र झाल्यानंतर किंवा जागतिकीकरण आल्यानंतर जी मोठी गोष्ट आहे की शेअर बाजार ही आता जवळपास जनसामान्यापर्यंत पोहोचलेली बाब आहे. आणि या शेअर बाजारामध्ये काही दिवसापासून म्हणजे लोकसभा निवडणुका सुरू असताना आणि सुरू झाल्या असल्यापासून दररोज शेअर बाजारामध्ये घसरण मात्र सुरू आहे. या घसरणीचा नेमका अर्थ काय आहे आणि सातत्यानं ती काय होत का होते आहे, यामागे नेमकी काय कारण मीमांसा आहे, हे सगळे संदर्भ आपण जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत महनीय अतिथी आहेत अर्थतज्ञ आणि बँकिंग तज्ञ माननीय विश्वास उटगी सर. आपलं पुन्हा एकदा थ्री वेज मीडियामध्ये स्वागत.
धन्यवाद.
सर, म्हणजे असं म्हटलं जातं की शेअर बाजार जी काही उसळी घेतो त्याच्यावर देशाचा विकास मोजण्याची एक प्रक्रिया राजकीय पक्ष किंवा कॉर्पोरेट जगतामध्ये आलेली असते. दुसऱ्या बाजूला डावे किंवा वैचारिक बाजूने जाणारे पक्ष हे नेहमी म्हणत असतात की देशाचा म्हणजे जनतेचं जे काही आहे दैनंदिन जीवन, त्यांच्या घरातलं रेशन असेल काय असेल, हे काही शेअर मार्केटमधून ठरत नाही. त्यामुळे सर्वसामान्यांची जिज्ञासा या मार्केटविषयी किती आहे हा एक वेगळा भाग आहे. परंतु सर्वसामान्यपणे आता जागतिकीकरणानंतर देशामध्ये शेअर बाजार हा प्रमुख घटक झाला आहे देशाच्या अर्थव्यवस्थेचा आणि राजकारणाच्या स्थिरतेचा आणि अस्थिरतेचा निर्देशक म्हणून. त्याच अनुषंगाने जर आज आपण पाहिलं तर भारतीय शेअर बाजारामध्ये गेल्या काही दिवसापासून सातत्यानं चढ उतार होते आहे, परंतु ती घसरणच मोठी आहे. काय याच्या मागे नेमकी कारणं आहेत, आपल्या प्रेक्षकांना ते सांगा.
लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम जोरात चालू आहे, पण त्याचबरोबर शेअर बाजारमध्ये काय घडतंय याची खूप मोठी उत्सुकता ही एकूणच इंग्रजी वर्तमानपत्र बघितली किंवा शेअर बाजार उघडला तर आपल्याला दिसतं. आणि सातत्याने ही चर्चा अशी चालू आहे की गेले पंधरा दिवस एक अस्थिर बाजार अनुभवायला मिळतोय. अस्थिर बाजार म्हणजे काय, तर आठशे अंशांपर्यंत बी एस ई सेन्सेक्स हा खाली येतो, पुन्हा दोनशे तीनशे वर येतो, पुन्हा चारशे पाचशे खाली येतो. हे आता गेले पंधरा दिवस सातत्याचे आहे. आणि संपूर्ण शेअर बाजार हा जर ह्याचं जर बघितलंच, विशेष करून सेन्सेक्स म्हणजे बी एस ई, त्याच्यामध्ये तीस मोठे शेअर्स हे प्रामुख्याने गणले जातात. त्र्याहत्तर हजारच्या आसपासच तो सेन्सेक्स आहे.
तीच गोष्ट एन एस ई मध्ये, तिथे मात्र पाया जरा पन्नास मोठ्या शेअर्सचा आहे, परंतु तिथे सेन्सेक्स हा एकवीस ते बावीस हजाराच्या घरामध्ये फिरतोय. तिथे सुद्धा अशीच मोठी चढ उताराची गोष्ट गेले पंधरा दिवस दिसते. निवडणूक तिसऱ्या टप्प्यात आलेली आहे. आज मला वाटतं तिसरा टप्पा सुरू आहे आणि सत्ताधारी पक्ष हा निवडणूक जिंकतोय का निवडणूक हारतोय याची धाकधूक या शेअर बाजारामधल्या जे मोठे जे सटोडी आहेत आणि मोठ्या कंपन्या ज्या कॉर्पोरेट आहेत ज्यांना एक अशी धाकधूक वाटते की काय, असा एक पहिला मुद्दा आहे. जसं आपण एक बघतो की झी मीडिया ज्याने पहिल्यांदा सॅटेलाइट टेलिव्हिजन काढलं त्यांनी एक वेगळी पोझिशन तीन दिवसापूर्वी घेतल्यासारखे दिसते. त्याचा एक इंडिकेटर असा आहे की प्रचार तंत्र संपूर्ण गोदी मीडिया हा केंद्रामध्ये मोदी आणि शहांचा गोदी मीडिया आहे. मग असं तीन दिवसापूर्वी सुभाष गोयलनी सांगितलं, जे त्यांचे प्रमुख आहेत झी मीडियाचे, की आंतरराष्ट्रीय स्तरांवरती जे लोकशाही स्वातंत्र्य आणि फ्रीडम ऑफ प्रेस आहे याच्यामध्ये भारत सरकार एकशे सोळावा नंबरवरती आहे, हे त्यांनी एका व्हिडिओ क्लिपमध्ये सांगितलं. हे त्यांनी सांगत असतानाच दुसरी एक त्यांनी विधानं केली, ती म्हणजे आपल्याला संविधानाप्रमाणे आणि लोकशाही वाचवण्यासाठी माध्यमांनी काम केलं पाहिजे. आणि मग मोदी शहांची एकूण जी काही रोज चोवीस तास त्यांचं जे काही कॅमेरा त्यांच्यावरती फोकस असायचा तो आता कमी करणं आणि राहुल आणि प्रियंका आणि देवेंद्र खरगे यांच्यावरती किंवा अपोजिशनचे लोक यांच्यावरती कॅमेरा फिक्स करणं अशा तऱ्हेचे एक धोरण. आणि हे करत असताना त्यांनी झीचे सर्व गेल्या दहा वर्षात नेमले गेलेले लोक होते यांना गच्छंती दिली. मार्केटमध्ये पण तसंच बघायला मिळतं. शेअर बाजारमध्ये मार्केटमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सिंगच्या बाबतीमध्ये बँकांना काही एक कठोर नियम घालून दिले, एक पॉलिसी की तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सिंगच्या वेळेस रिस्क बेअरिंग तुम्ही बघत नाही आहात, तुम्ही ते एनपीए होऊ नयेत म्हणून याची काळजी करण्याकरता तुमचं प्रोव्हिजनिंग हे महत्वाचं आहे आणि तुमचा व्याजदर महत्वाचा आहे. आणि त्यांच्या कठोर नियमामुळे एकूणच इन्फ्रास्ट्रक्चर फायनान्सिंग याचा एक प्रकारे धसकाच बँकांनी घेतला किंबहुना मार्केटने घेतला. मार्केटमध्ये कालच्या दिवसामध्ये सगळ्या राष्ट्रीयकृत बँका किंवा संपूर्ण बँकिंग व्यवस्थेमध्ये, मग ते एनबीएफसी असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील किंवा इन्फ्रास्ट्रक्चर लेंडिंग इन्स्टिट्यूशन असतील, त्याच्याशी संबंधित सगळ्या वित्तीय संस्था असतील, सगळ्यांचे भाव एकूणच दहा टक्क्यांनी कोसळले. दहा टक्क्याने बँकांचा शेअर बाजार कोसळला आणि मार्केटमध्ये साधारणपणे दोन ते अडीच टक्क्यांनी मार्केट कोसळलेलं आहे. एक लक्षात घ्या की आपण गेले सहा महिने असं चित्र बघतो. आता त्र्याहत्तर हजारच्या आसपासचा सेन्सेक्स आलेला आहे आणि या गेल्या सहा महिन्यामध्ये तो एक अडुसष्ट एकोणसत्तर हजारापासून तर त्र्याहत्तर पर्यंत आल्यानंतर पंच्याहत्तर हजार पर्यंत सेन्सेक्स नेणं असं एकूणच बोललं जाऊ लागलं, सांगितलं जाऊ लागलं. त्याची एक पार्श्वभूमी अशी होती की मध्य पूर्वेमध्ये, ही सहा महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, मध्य पूर्वेत मोदींनी जाऊन कतारच्या आणि सौदी अरेबियाच्या जेव्हा प्रमुखांशी संवाद केला त्यानंतर वन ट्रिलियन डॉलर्स, एक ट्रिलियन म्हणजे शंभर लक्ष कोटी होतात, त्यामुळे वन ट्रिलियन डॉलर्स एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसा भारताच्या शेअर बाजारामध्ये आला. अर्थातच तो जीडीपी मध्ये गणला जातोय, त्यामुळे आमची इकॉनॉमी ही फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमी आहे असं प्राईम मिनिस्टर आणि अर्थमंत्री सांगू लागले. पण त्या फास्टेस्ट ग्रोईंग इकॉनॉमीमध्ये एक चतुर्थांशापेक्षा जास्त म्हणजे वन ट्रिलियन डॉलर्स हे जर हिंदू मुस्लिम रोजच करणाऱ्या या मोदी आणि अमित शहाच्या जोडीने जर तिथून पैसा खेचलेला असेल तर पैसा तिथून येतो, तो मार्केटमध्ये येतो, त्याच्या टर्म्स आणि कंडिशन अत्यंत कठोर असतात आणि या ठिकाणी मतं मिळवण्याकरता हिंदू मुस्लिम रोजच केलं जातं, हे चित्र आपण बघतो. माझा सांगायचा मुद्दा हा, मार्केटमध्ये वन ट्रिलियन डॉलर्स मध्य पूर्वेतून आलेला आहे आणि भारताच्या जीडीपी मध्ये त्याचा एक चतुर्थांश वाटा आहे. याचा अर्थ काय होतो? नंबर एकची गोष्ट. दुसरी गोष्ट, फेब्रुवारी महिन्यामध्ये एक पूर्णांक दोन लाख कोटी, एक पूर्णांक दोन लाख कोटी एवढा मोठा डॉलर्स, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट आलाय आणि तो पी नोट्स मध्ये आलाय, म्हणजे पार्टिसिपेटरी नोट्स मध्ये आलाय, ज्याच्यामध्ये एवढा मोठा पैसा कोणाचा आलाय हे नावच जाहीर न करणं हेच तर पार्टिसिपेटरी नोटमध्ये एक वैशिष्ट्य असतं. त्यामुळे सेबी याची नावं जाहीर करणार नाहीत, पण सेबीना ही नावं माहीत असतात. माझ्या सांगण्याचा मुद्दा, फेब्रुवारी महिन्यात अशा तऱ्हेने पार्टिसिपेटरी नोटमध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट येते. त्याच्या आधी मध्यपूर्वेतून सहा महिन्यापूर्वी वन ट्रिलियन डॉलर्स एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आणि मग या मार्केटमध्ये सत्तर हजार क्रॉस करणं सेन्सेक्सने असं एक चित्र आपल्याला बघायला मिळतं. अजून एक गोष्ट आपल्याला दिसते की भारताच्या शेअर बाजारमध्ये स्थानिक मार्केट सुद्धा तेवढंच भक्कम होत आहे, हे विसरून चालणार नाही. या देशातला मध्यम वर्ग कोरोनानंतर मोठ्या प्रमाणात बँकांमध्ये डिपॉझिट ठेवण्याच्या ऐवजी म्युच्युअल फंड सही आहे या प्रचाराला भुलतोय असं दिसतंय. म्हणून नऊ ते दहा कोटी एवढे डीमॅट अकाउंट बँकिंग सिस्टम मध्ये ओपन झाले. मार्केटमध्ये जर तुम्हाला व्यवहार करायचा असेल, ट्रेडिंग करायचं असेल, शेअर खरेदी किंवा विकत असायचे असेल तर बँकांच्या डीमॅट अकाउंटच्या मार्फत तुम्हाला करायला लागतं. ते कुठल्याही बँका किंवा वित्तीय संस्थांमधून डीमॅट अकाउंट उघडले जाऊ शकतात. मुद्दा हा की नऊ ते दहा कोटी एवढे डीमॅट अकाउंट उघडले जाणं म्हणजे मध्यम वर्गातला, म्हणजे एकशे बेचाळीस कोटी जरी भारताची जनता असली तरी नऊ ते दहा कोटी हा जो मध्यमवर्गीय आणि श्रीमंत वर्ग जो आहे तो शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतो किंवा ट्रेडिंग करतो असं एक चित्र आहे. आणि दुसरं चित्र आहे की फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट जशी बाहेरून येते तशी वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की बावीस, तेवीस आणि चोवीस ची सुरुवात जी आहे याच्यामध्ये विशेष करून बावीसच्या दुसऱ्या हाफमध्ये किंवा तेवीसच्या दुसऱ्या हाफमध्ये आपण असं बघतोय की L I C, State Bank of India आणि वित्तीय संस्था आणि हे मध्यमवर्गीय जे मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये खेळतात हे सुद्धा मार्केट एका वरच्या लेवलला टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसतात. आणि म्हणून मार्केट एकदम पडलं असं होत नसून मार्केट सातत्याने वरती वरती जात आहे आणि ते त्र्याहत्तर हजारापर्यंत गेलं असं दिसतं. पण गेल्या पंधरा दिवसामध्ये किंवा जेव्हा निवडणुका सुरू झाल्या त्यानंतर मात्र मार्केटमध्ये एक अस्थिरता येते आणि त्या अस्थिरतेमध्ये आय टीचे शेअर्स गडगडत आहेत, बँकांचे शेअर्स गडगडत आहेत, त्यानंतर सिमेंट कंपन्या, इन्फ्रास्ट्रक्चर कंपन्या याचे शेअर्स गडगडत आहेत आणि ज्याला म्हणतात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्रीमध्ये सुरू झाल्यानंतर काय परिस्थिती असेल त्याचं एक रिस्क याची मोजमाप सुद्धा आंतरराष्ट्रीय कंपन्या आणि देशातले मोठे कॉर्पोरेट्स यांच्या बाबतीतलं मार्केटचं जे आकलन आहे या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेअरमध्ये चढ उतार होताना दिसत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की रिस्क जगभर एक रिसेशन अजूनही मोठ्या प्रमाणात चीनमध्ये रिसेशन आहे. चीनची अर्थव्यवस्था जवळजवळ दोन टक्क्यांनी खाली गेलेली आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण युरोप आणि अमेरिकेमध्ये महागाई प्रचंड आहे. त्या ठिकाणी जरी त्यांची ग्रोथ रेट ही पूर्वीपेक्षा म्हणजे कोरोनानंतर झपाट्याने जरी वाढलेली असली तरी ती भारतामध्ये जर आज एक पाच पूर्णांक नऊ टक्के ते सहा टक्क्यापर्यंत जीडीपी जो दिसतोय तो एका करोनामध्ये मायनस चोवीस वरून तो इथपर्यंत आलेला आहे. त्यामुळे ही वाढ ही त्या संदर्भात आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. परंतु फेडरल रिझर्व्ह असो किंवा युरोपियन मार्केट असो या ठिकाणचे व्याजदर हे म्हणजे व्याज महाग होत आहेत आणि महागाई कमी करण्यासाठी जे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया त्यांचे त्यांच्या देशातले मध्यवर्ती बँका आहेत हे आपले रेपो रेट किंवा रिझर्व्ह रिव्हर्स रेपो रेट याच्यावरती नियंत्रण ठेवत आहेत. त्यामुळे सगळ्या बँकिंग सिस्टममध्ये व्याजाचे दर चढते आहेत. त्यामुळे स्वस्त व्याजदर होईल, फेडरल रिझर्व्ह व्याजदर कमी करेल आणि Reserve Bank of India in turn भारतामध्ये रेपो रेट कमी करेल किंवा ते रेपो रेट कमी केल्यानंतर महागाई आटोक्यात येईल, असं जे चित्र गेले तीन वर्ष रंगवण्यात येत आहे त्याच्यावरती पाणी पडतंय. म्हणजे बँकांचे व्याजदर आता ह्याच्या पुढे कधीच स्वस्त नसतील, कारण का रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सातत्याने गेले तीन वर्ष आपले व्याजदर स्थिर करणं किंवा वरतीच ठेवणं करते. म्हणजे जवळजवळ छत्तीस महिने झाले रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने आपले रे रिव्हर्स रेपो रेट आणि रेपो रेट हे जवळजवळ स्थिर ठेवलेत, कारण ते असं म्हणतात की महागाई भारतामध्ये अजूनही सहा ते सात टक्क्याच्या दरम्यान आहे आणि ती चार टक्क्याच्या वर असणं धोक्याचं आहे. हे सगळं मी यासाठी सांगतोय, याचा परिणाम बँक शेअर बाजारवरती होतोय. जरी फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट येत असली तरी इथले व्याजदर कमी होत नाहीत आणि इथली कर्ज महाग होत आहेत. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात कर्ज वाढणार नाही आणि ऑलरेडी बँकांनी दिलेली जी कर्ज आहेत ती क्रेडिट कार्डाची कर्ज, ती पर्सनल लोनची कर्ज, ती हाऊसिंग लोनची कर्ज या रिटेल सेगमेंटमध्ये जवळजवळ तीस लाख कोटी रुपयापेक्षा जास्त हे बँकांची आणि विशेष करून नॉन बँकिंग फायनान्स कंपन्या आणि नवीन बँका ज्या आहेत यांच्यामध्ये आउटस्टँडिंग आहेत, म्हणजे ते थकीत होण्याच्या दृष्टीने पुढे पुढे जात आहेत. ज्यावेळेस I T क्षेत्रामध्ये त्यांचे शेअर्स पडतायत, त्याचबरोबर I T क्षेत्रामध्ये आणि नवीन फिनटेक कंपन्यांमध्ये आणि जगभरच्या मोठ्या कंपन्यांमध्ये, मग ती टेस्ला असेल, ती फेसबुक असेल किंवा अशा डाटा कंपन्या ज्या आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नोकर कपात होते आहे. मोठ्या पगारांच्या नोकऱ्या जाणं याच्यामध्ये आणि ज्याला आपण टेक्नॉलॉजिकली ओरिएंटेड अशा ज्या कंपन्या आहेत यांचे शेअर पडणं ते म्हणजे त्यांचे जगभरचे कॉन्ट्रॅक्ट कोसळत आहेत. अशा या कालखंडामध्ये मार्केटमध्ये त्यांचे शेअर कोसळत आहेत, ते जगभर कोसळत आहेत, ते भारतातही कोसळत आहेत. हा एक एकूणच जगभरचा जो रिस्क फॅक्टर आहे, इन्फ्लेशन, बेरोजगारी, वाढतं तंत्रज्ञान आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरूच आहे.
नव्याने भरती झालेली आहे इराण आणि इस्रायल, इस्रायल आणि हमास हे युद्ध सुरूच आहे. याच्यातली जी रिस्क फॅक्टर आहे ती ऑइल आणि सोनं याच्या व्हॅल्युएशनच्या संदर्भात मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि म्हणून मार्केटमधली जी अस्थिरता आहे की किती रिस्क घेता येईल असं सगळ्यांचंच गणित आहे. आणि त्यामुळे भारतामध्ये आता निवडणुका चालू झालेल्या आहेत. अमेरिकेमध्ये सुद्धा वर्षाच्या अखेरीस निवडणुका आहेत. ब्रिटनमध्ये सुद्धा तिथला जो ऋषी सुनक हा जो पंतप्रधान आहे यांचं आजचंच वक्तव्य आहे की आम्ही पुढच्या वेळेस कदाचित अलायन्स गव्हर्नमेंटमध्ये असू. आणि या ठिकाणी आपण बघतो की मोदी सरकार चारसो के पार म्हणत असताना ते दोनशे पण गाठणार नाहीत, दोनशे सुद्धा गाठू शकणार नाहीत. हे तिसऱ्या टप्प्याला म्हणजे आता एकशे दोन अधिक अठ्ठ्याऐंशी अधिक आठशे चौऱ्याण्णव एवढ्या सीटा झाल्यानंतर दोनशे चौऱ्याऐंशी सीटांचा निकाल लागतो तीन राऊंडमध्ये. आणि जवळजवळ सर्वच प्रमुख वृत्तसंस्था आणि युट्यूबर्स आज एक गणित मांडतायत की या ठिकाणी मोदी सरकार हे चारसो पार जाऊच द्या पण दोनशे गाठणार नाहीत. आणि राहुल गांधींचं सातत्याचं स्टेटमेंट आहे दीडशे पार करणं भारतीय जनता पक्षाला मुश्किल आहे. आणि आता मोदी आपल्या भाषणामध्ये कधी रडवेले होतील हे सांगता येणार नाही. इतकी वाईट परिस्थिती मोदी आणि शहांची आहे हे राहुल गांधींनी केलेलं वर्णन आहे. याचा परिणाम शेअर बाजारमध्ये रोज गेले पंधरा दिवस सातत्याने शेअर बाजार पडल्या होतोय. आणि म्हणून शेअर बाजारला मोदी सरकार आता पाय उतार होत आहे का आणि चार जूनला इंडिया अलायन्सचं नवीन सरकार निर्माण होत आहे का असा प्रश्न शेअर बाजारमध्ये विचारला जातोय. झी मीडियाने आपली सगळी यंत्रणा बदलणं आणि आपला कॅमेऱ्याचा फोकस आता शहा आणि मोदींच्या ऐवजी तो इंडिया अलायन्सच्या विविध घटकांवरती करणं असं जेव्हा घडतं तेव्हा त्याचा परिणाम अन्य गोदी मीडियाच्या सेगमेंटवरती, कारण हे सरकार कोसळल्यानंतर त्यांना त्यांच्या धंद्याचा प्रश्न जो आहे तो निश्चितच आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ईडी वरती ताशेरे ओढले जात आहेत, सीबीआय वरती ताशेरे ओढले जात आहेत. आज ना उद्या अरविंद केजरीवाल बाहेर येतील आणि दिल्लीच्या निवडणुकांमध्ये ते उघडपणे प्रचार करू लागतील. तेव्हा मोदी आणि शहांचा हा जो ग्राफ चारशे पार म्हणण्याचा तो ऑलरेडी खाली गेलेला आहे, तो आणखीन किती खाली जाईल याचा शेअर बाजार हा मोजमाप घेत आहे. आणि म्हणून बँकांचे शेअर कोसळणं, I T share कोसळणं हे होत असताना सरकारच्या वतीने मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्ग कितीही मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये खरेदी विक्री करत असला आणि शेअर बाजार सावरण्याचा प्रयत्न करत असला तरी एल I C आणि स्टेट बँक ऑफ इंडिया हेच मुख्यतः सरकारच्या वतीने काही महत्वाचे शेअर हे पडू देत नाहीयेत. पण असं किती दिवस चालणार?
जगभरचं संकट, मंदीचं संकट एका बाजूने, महागाईचं संकट दुसऱ्या बाजूने आणि बेरोजगारी वाढण्याचं संकट तिसऱ्या बाजूने, आणि सर्व ठिकाणी तंत्रज्ञानाच्या दृष्टीने आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा मोठ्या प्रमाणात वापर करणं हे चौथ्या बाजूने मोठ्या प्रमाणात सुरू होत असताना जगभर उत्पादन प्रक्रियेमध्ये मनुष्यबळ कमी लागेल आणि मग या ठिकाणी अनेक कॉर्पोरेट्स आपल्या संपूर्ण ॲसेट्सचं व्हॅल्युएशन हे नव्या पद्धतीने करताना आज मार्केटमध्ये त्यांचं व्हॅल्युएशन कसं असेल याची जेव्हा गणती होते तेव्हा सत्ता बदलामुळे शेअर बाजारमध्ये आपापले हितसंबंध जपण्याकरता मार्केटमध्ये जी धास्ती आहे त्या धास्तीचा परिणाम म्हणून त्र्याहत्तर हजार ते पंच्याहत्तर हजार पर्यंत आपण जाऊ. एका बाजूने पंच्याहत्तर हजार सेन्सेक्स न्यायचं, पंच्याहत्तर हजार सोन्याची व्हॅल्यू न्यायची, हा विरोधाभास आहे. जेव्हा सेन्सेक्स वरती जातो तेव्हा नेहमी सोनं याची किंमत ही घसरणारी दिसते आणि मग लोक सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. जर शेअर मार्केट कोसळला तर सोन्यामध्ये गुंतवणूक वाढतंय. पण आता एक चमत्कारिक प्रकार गेले सहा महिने दिसतोय, शेअर बाजार पण वाढतोय आणि सोन्याचं मार्केट पण वाढतंय आणि क्रूड ऑइलचे दर मात्र नव्वद आणि ब्याण्णवच्या आसपास स्थिर आहेत. युद्ध चालूच आहे. हे चमत्कारिक अशा वातावरणामध्ये भारताच्या इलेक्शन्समध्ये आता मार्केटने ही जी काही पडझड सध्या दिसते की त्र्याहत्तर हजारच्या पुढे आता मार्केट जाणं हे जवळजवळ अशक्य वाटतंय, कारण सर्व तऱ्हेने रोजच मार्केट हे बुल मार्केट संपत आलेलं आहे आणि बेअर मार्केट म्हणजे अस्वलाची मगरमिठी या मोदी आणि शहांच्या भोवती सुद्धा आवळली जाते असं एक चित्र आहे. आणि म्हणून त्र्याहत्तर हजार हा सत्तर हजारची पातळी ओलांडून किंवा ज्याला नॅशनल एन एस सी म्हणतो आपण, नॅशनल स्टॉक एक्सचेंज, हा मला वाटतं बावीस हजार ह्याची पातळी सोडून तो वीस हजारच्या खाली जाणं हे चार जून पर्यंत होणं, याचा अर्थ मार्केटमध्ये साधारणपणे दहा ते पंधरा लाख कोटीची गुंतवणूक ही नष्ट होणे आहे. ऑलरेडी गेल्या पंधरा दिवसामध्ये ती दहा लाख कोटीच्या एकूणच गुंतवणुकीचा चुराडा झालेला आहे. म्हणजे अनेक मोठ्या मोठ्या शेअर्सची मार्केट व्हॅल्यू ही कमी झालेली आहे, ज्याच्यामध्ये इन्फोसिस आहे, ज्याच्यामध्ये एल एन टी आहे, ज्याच्यामध्ये बँका आहेत आणि खाजगी बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत. एवढंच नव्हे तर सिमेंट कंपन्या आणि अदानींच्या आठही कंपन्यांचे व्हॅल्युएशन, मार्केट व्हॅल्युएशन म्हणजे शेअरच्या किमती ह्या खाली गेल्या आहेत. याचा अर्थ असा की आपल्या बाजारामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये ज्या शेअर्सची फुगवून वाढवून गेलेली किंमत आपल्याला दिसत होती ती सूज होती, ती सूज आता उतरत उतरत जाईल. मी गेले नाही म्हटलं तरी सात आठ वर्ष हे सातत्याने सांगतोय की भारतीय बाजारामध्ये जे शेअर्स आहेत त्यांच्या त्या कंपन्यांची खरी मार्केटमधली जर व्हॅल्युएशन तपासली तर त्या व्हॅल्युएशनच्या मानाने त्यांच्या शेअरची व्हॅल्यू जी आहे ही डिस्प्रपोर्शनेट आहे, जे प्रमाणाबाहेर आहे, ती सूज आहे. ती सूज जी आहे ही फुगवटा आलेली किंमत आहे. त्यामुळे मार्केट जेव्हा कोसळतं तेव्हा हे शेअर धाडकन खाली येतात आणि तो एक क्रॅश निर्माण होण्याचा प्रश्न जेव्हा वन ट्रिलियन डॉलर्स हे भारतातून पळ काढतील, one point two lakh crores foreign portfolio पळ काढेल आणि या ठिकाणी आलेले अन्य फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट जे मॉरिशस मार्केटमधले आहेत, जे सायप्रसमधले आहेत, जे शेल कंपन्यांचे आहेत, हे जेव्हा पळ काढण्याचा प्रयत्न करतील चार जूनच्या आसपास, तेव्हा मार्केटमध्ये एक मोठा क्रॅश आलेला असेल आणि दहा ते पंधरा लाख कोटीचा सेन्सेक्स हा म्हणजे मार्केट व्हॅल्युएशन शेअर्स हे मातीमोल झालेलं असेल. अशा तऱ्हेची परिस्थिती आजपासून ते सात फेऱ्या ज्या पूर्ण व्हायच्या आहेत, शेवटची फेरी एक जूनला आहे आणि चार जूनला जो निकाल लागणार आहे त्या निकालामध्ये मोदी शहांचा पूर्ण निकाल लागत असेल तर मार्केटमध्ये मोदी शहा जात असताना मोदी शहांमुळे जे आलेले आलेले फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट असतील किंवा भ्रामक असा जो पैसा आहे तो आलेला असेल, त्यांचा भ्रमनिरास होऊन तो बाहेर गेलेला असेल आणि देशांतर्गत जो बाजार आहे तो कुठेतरी लेवल प्लेइंगला येईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हा शेअर जो त्र्याहत्तर हजार सेन्सेक्स पर्यंत गेलाय तो एक पाच सहा हजार सेन्सेक्सने खाली उतरलेला असेल, हे आता मार्केटमध्ये चर्चेला जात आहेत. आणि म्हणून मार्केटमधली मोठी पडझड म्हणजे पडणं जास्त आणि वरती येणं जे सावरलं जाते सो कॉल्ड डोमेस्टिक मार्केटमध्ये, त्या वित्तीय संस्था या एल आय सी सारख्या आहेत ज्या सरकार निर्मितच आहेत आणि सरकारसाठीच काम करतायत, किंवा स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया आहे, या सरकारच्या आदेशाने काही ठराविक शेअर्स विकत घेतात. खरं तर त्यांनी ते घेऊ नये पण ते घेतात आणि अशा तऱ्हेने जनतेचाच पैसा या संस्थांमध्ये आहेत, परंतु तो शेअर मार्केट जो सट्टेबाजीकडे वळलेला आहे त्याचा एक स्थिर करण्याकरता प्रयत्न आहे. पण असं किती काळ चालणार हा खरा प्रश्न आहे. मोदी सरकार हे हरतंय याची कुणकुण बाजारामध्ये लागलेली आहे आणि म्हणून हा शेअर मार्केट जो सेन्सेक्स सेव्हन्टी थ्री थाउजंड आहे तो पाच ते सहा हजाराने एक जून पर्यंत खाली आलेला असेल आणि त्यामुळे अशा शेअर मार्केटमध्ये शहाण्या लोकांनी जाऊ नये. आणि हे हे सुशिक्षित मध्यमवर्गीय आहेत ज्यांना ह्याचं अपरंपार प्रेम आहे की शेअर मार्केटमध्ये आपण झटपट श्रीमंत होऊ, पण त्यांना शेअर मार्केट कळला असं कधीही वाटत नाही. आणि वीस वीस वर्ष ज्या म्युच्युअल फंडामध्ये नऊ ते दहा टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न कधीच मिळत नाही तो म्युच्युअल फंड सही आहे असं म्हणून मोठमोठ्या जाहिराती ज्या लागतात त्याला भरून फिक्स डिपॉझिट बँकांमधले बोर्डून जे शेअर मार्केटमध्ये पैसे टाकतात अशा लोकांच्या बुद्धिचातुर्याचं काय कौतुक करावं. या सर्वांना एक शॉकिंग ट्रीटमेंट भारताचा शेअर बाजारच आणि अर्थातच जागतिक शेअर बाजार सुद्धा आता देऊ पाहतोय. त्यातून ज्यांना सावरायचंय त्यांनी सावरायला अजूनही वेळ आहे, कारण मोदी सरकार त्यांची शेवटची घटका मोजते असं शेअर बाजारला पण वाटतं. होय, असं आता गोदी मीडियातल्या काही लोकांना सुद्धा वाटायला लागलंय. आणि म्हणून त्यांचे अंतर्गत जे रिपोर्ट्स आहेत, जसं आर एस एसचा अंतर्गत रिपोर्ट असं सांगतो की एकशे ऐंशी पेक्षा पुढे भारतीय जनता पार्टी जात नाहीत. राहुल गांधी स्वतः सांगतात की दीडशे पेक्षा पुढे इंडिया म्हणजे दीडशे पक्षापेक्षा पुढे भारतीय जनता पक्ष जात नाहीत आणि इंडिया अलायन्स सरकार हे चार जूनला दिल्लीमध्ये स्थापित होईल. या पद्धतीने आज बिहारमध्ये, बेंगॉलमध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये, केरळमध्ये, तमिळनाडूमध्ये, तेलंगणामध्ये, आसाममध्ये आणि जवळजवळ मला वाटतं दिल्लीमध्ये सुद्धा किंवा राजस्थानमध्ये ज्या पद्धतीने निकाल येऊ पाहतायत त्यातून मोदी सरकारचा पाडाव निश्चित आहे. आणि शेअर बाजार आता त्याच्याबद्दल ऍक्टिव्हली असेसमेंट करून जे ठरवतोय त्यातून शेअर बाजार कोसळतोय. त्यामुळे मोदी सरकारचं कोसळणं हे अनेक पद्धतीने ध्वनित होते. शहाण्या माणसांनी बोध घेण्याची गरज आहे. धन्यवाद.
बिलकुल बिलकुल सर, शेअर शेअर मार्केटच्या संदर्भात तुम्ही पूर्णपणे हे प्रबोधन केलेलं आहे.